एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहरकडील गहाळ झालेल्या विविध कंपनीचे एकूण 20 अँड्रॉइड मोबाईल 4 लाख रुपये किमतीचे सीईआयआर पोर्टलद्वारे व तांत्रिक पद्धतीने शोध लावून डीबी पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे मोबाईल गहाळ झाल्याबाबत तक्रारी वाढल्याने दाखल झालेले गहाळ मोबाईलचा शोध घेण्याबाबत माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघमारे साहेब यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास आदेशित केल्याने गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख श्री भरत चंदन शिवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोना 273 मंगेश महादेव गायकवाड व पोलीस कॉन्स्टेबल 1467 शैलेश श्रीशैल स्वामी यांच्याकडे सदरचे काम सोपविण्यात आले होते. त्यांनी प्राप्त मोबाईल सीडीआर, एसडीआर व लोकेशनचे विश्लेषण करून तसेच सीईआयआर पोर्टलद्वारे सन 2024 व सन 2025 मधील विविध कंपनीचे एकूण 20 अँड्रॉइड मोबाईल हँडसेट, किंमत अंदाजे 4 लाख रुपयाचे मोबाईल सोलापूर शहर, सोलापूर जिल्हा व परराज्यातून हस्तगत केले आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त सो श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त सो परिमंडळ श्री विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सो विभाग 1 श्री प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघमारे, सो दुय्यम पोलीस निरीक्षक सो श्री विजय खोमने यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख स पो नि भरत चंदन शिवे, पोना 273 मंगेश महादेव गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल 1467 शैलेश श्रीशैल स्वामी. नेमणूक एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर police head constable Arjun Gaikwad, police head constable Prakash Gaikwad, पोना अय्याज बागलकोटे यांनी बजावली आहे.
Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.